ShivKranti T V, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. काँग्रेस पंच्याहत्तर वर्षानंतर शुद्धीवर आली, जातनिहाय जनगणना करूया म्हणू लागली. त्याचा हा जाहीरनामा प्रत्यक्षात महाराष्ट्रातील नेते लागू करू देतील का? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांना ओबीसींच्या आंदोलनातून माघार घ्यावी लागली. त्यामुळे ओबीसी नाराज झाला. ओबीसी नाराज कशी दूर करणार? ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभेचे उमेदवार देणार का? आमदार खासदार महिला आरक्षणामध्ये ओबीसी असणार का? महाराष्ट्रातील मराठ्यांचे जमीनदारांचे कुणबीकरण थांबणार का? खोट्या कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसीमध्ये आलेल्या मराठ्यांना दिलेलं सर्टिफिकेट रद्द करणार का? महाराष्ट्रातील प्रस्थापित नेत्यांचे लाड, प्रस्थापितांना शाळा दिल्या, कॉलेजेस दिले, साखर कारखाने दिले, बँका दिल्या, कर्जमाफी दिली, अर्थमंत्री केले, संरक्षण मंत्री केले, गृहमंत्री केले, कृषी मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, आमदार केलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, खासदार केलं, तरीसुद्धा पक्ष सोडून गेले, तरीसुद्धा काँग्रेस या प्रस्थापितांच्या पाठीमागे का लागली आहे? त्याचे लाड चालूच ठेवले तर काँग्रेस सुधारण्याची शक्यता फारच कमी आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील गोष्टी वास्तवाला अनुसरून आहेत. मराठीतून टाकतोय. विकासाच्या वल्गना करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना इतक्या स्पष्टपणे आश्वासनांची मांडणी करताना गेल्या दहा वर्षात पाहिले नाही. सामाजिक आणि आर्थिक समतेसाठी जातीय जनगणना केली जाणार. घटना दुरुस्तीद्वारे पन्नास टक्के मर्यादा काढून एस सी, एस टी, ओबीसींना आरक्षणाचा पूर्ण अधिकार आहे. स्वामीनाथन फॉर्म्युल्यासह शेतकऱ्यांसाठी हमीभावाची कायदेशीर हमी. कर्जमाफी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी कायमस्वरूपी आयोग. कॅशलेस हेल्थ केअरचे राजस्थान मॉडेल देशभरात लागू करणार. पंचवीस लाख रुपयांचं आरोग्य कवच, मोफत उपचार, हॉस्पिटल, डॉक्टर, औषध, चाचणी, शस्त्रक्रिया. सुरक्षित रोजगार, मुख्य सरकारी कामात मुख्य सरकारी कामातील कंत्राटी पद्धती मंजूर मंजुरी थांबवणार. असंघटित कामगारांसाठी जीवन आणि अपघात विमा. केंद्र सरकारच्या नवीन नोकऱ्यांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक कर्जाला एकदा माफी. पंचवीस वर्षाखालील डिप्लोमा आणि पदवीधर विद्यार्थ्यांना एक लाख रुपयांच्या अप्रेंटिसशिपचा अधिकार. युवांसाठी पाच हजार कोटी रुपयांचा स्टार्टअप निधी. पुढील दहा वर्षात जी डी पी दुप्पट करणार. ई व्ही एमच्या मतांची मोजणी करण्यासाठी व्ही व्ही पॅटचा वापर. जी एस टी दोन पॉईंट शून्यची पुनर्बांधणी करणार. प्रेस काउन्सिलच्या मदतीनं फेक न्यूज संदर्भात नवीन कायदा अंमलात आणणार. हे जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. वाचा, विचार करा आणि मगच मतदान करा.